हाँ, वो बाजू पे रख.
किती दिवसापासून हे कपडे शिवायला लागले इकडे?
मी एक महिना झाला नसेल आता. हे शिवायचं आहे, अजून अनकम्प्लीट आहे. काल घेतला, आज पूर्ण होईल.
नाव काय तुझं?
शोभा, शोभा यादव.
हे जे तुम्हाला आता इथे शिवण करायला, प्रॅक्टिस करायला जे मिळते, त्याच्याबद्दल काय म्हणशील?
म्हणजे हे खूप चांगलं आहे, म्हणजे आमचे पैसे पण लागत नाही आणि ते खूप छान शिकवतात. आणि बाहेर जर आम्ही शिकायला गेले तर 3-4 हजार घेतात आणि सुट्टी पण बरेच देतात आणि एवढं चांगलं म्हणजे हे लक्ष देऊन शिकवत नाही. आणि इथं म्हणजे फ्रीमध्ये शिकवतात आणि खूप छान शिकवतात. म्हणजे ते विचारतात की तुम्हाला जर एकदा नाही समजलं तर 10 वेळ विचारा तुम्ही, पण आम्ही समजावू तुम्हाला. आणि पण हे तुम्हाला आलं पाहिजे. तुम्ही शिकायला आलेत म्हणजे शिकून जा, काहीतरी करा.
आस्था फाउंडेशनने ही तुम्हाला व्यवस्था करून दिलेली आहे या ठिकाणी. काय म्हणाल आस्था फाउंडेशन
म्हणजे खूप चांगलं आहे. मी खूप हॅपी आहे की हे असा फ्रीमध्ये शिकवलं आहे. आनंद वाटते मला. अशी अजून योजना करावी, म्हणजे बरेच मुली किंवा महिला येतील, ते शिकतील, ते स्वतःचं काहीतरी बिझनेस करतील.
नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे एक अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी हजारो महिलांना एक प्लॅटफॉर्म उभा करून दिला आहे, असं या आस्थाच्या कार्यालयात मी आलेलो आहे. आस्था फाउंडेशन म्हणून वाडा तालुक्यात चिंचघर रोडवर कुडूस येथे एक महिलांना मार्गदर्शन म्हणजे करण्यासाठी एक प्रशिक्षण केंद्र उभं केलेलं आहे. आपण माझ्यासोबत इथे पाहू शकता की हा प्रशिक्षण केंद्र आस्था फाउंडेशनचा आहे आणि या ठिकाणी जवळपास आतापर्यंत हजारो महिला ट्रेनिंग घेऊन गेलेल्या आहेत. मग यामध्ये शिलाई मशीनचं असेल, तसेच हस्तकलामध्ये आपण मायक्रोवेव्हचे वेगवेगळे म्हणजे आयटम बनवलेले असतील, तसेच काही मसाला फूडचे जे कसं करायचं ते सुद्धा इथे प्रशिक्षण दिलं जातं. त्याचप्रकारे ब्युटी पार्लरचं सुद्धा एक मोफत कोर्स, म्हणजे या ठिकाणी जे काही शिकवलं जातं आहे ते संपूर्ण अगदी मोफत. जे आपण बाहेर प्रायव्हेटमध्ये गेलो तर आपल्याकडून 4-5 हजारपासून तर 10,000 रुपयापर्यंत आपला एक नॉमिनल फी घेतली जाते. ती या ठिकाणी या आस्था फाउंडेशनकडून मोफत शिकवलं जाते. आणि गेल्या एक 5-7 वर्षापासून ही संस्था विविध स्तरांवर काम करत आहे. अशा या संस्थेच्या संस्थापिका अध्यक्ष जे आहेत त्यांच्याशी आपण भेट घेऊया. मानसीताई आपल्याकडे इथे हजर आहेत. तर मानसीताईंना आपण भेटूया. मानसीताई, आपण या गेल्या 5-7 वर्षापासून आस्था फाउंडेशनचं कार्य करत आहात. इथे अनेक हजारो महिलांना आपण मार्गदर्शन, प्रशिक्षण दिलेलं आहे. मग ते शिलाई मशीनमधून असेल किंवा ब्युटी पार्लर असेल किंवा मायक्रोवेव्हचे जे हस्तकलेने जे बनवले जातात याच्याबद्दल असेल. आपण समाजामध्ये अनेक ठिकाणी मी पाहतोय की गेल्या 5-7 वर्षापासून विविध प्रकल्प राबवतात. काय म्हणाल तुमच्या या आस्था फाउंडेशनबाबत?
आस्था फाउंडेशन म्हणजे आस्था महिला विकास प्रबोधन संस्था अशी आहे आणि माझ्या फ्रेंड्स आहेत त्याच्यामध्ये, सदस्य लोक आहेत. आणि तसंही पहिला आम्ही वेगवेगळ्या स्तरावर पण वेगवेगळ्या कार्यरत होतो, समाजकार्य करतच होतो. पण नंतर सगळ्यांनी ठरवलं की आपण एकत्र येऊया, कारण दोन हात काम करतात पण 10 हातांनी काम केलं तर आणखीन जोमाने काम करू शकतो आपण. त्यामुळे आम्ही सगळ्या एकत्र आलो. आस्था महिला विकास प्रबोधन संस्थेचा उदय तिथे झाला. 2019ला आम्ही ती सुरुवात केली. त्यानंतर मग आस्था फाउंडेशन ही माझी दुसरी संस्था आहे. 2019पासून जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा गाव पातळीवर फक्त महिला सक्षमीकरण नाही तर विद्यार्थ्यांना हेल्प, त्या विद्यार्थ्यांना आर्थिक वाचून शिक्षण राहायला, म्हणजे शिक्षण अडतंय त्यांचं, कुठेतरी थांबतंय त्यांचं आर्थिक वाचून, तर त्यांना मदत करायला आम्ही सुरुवात केली. शाळेपासून सुरुवात केली. विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, कपडे, तसंच कुपोषण हा विषय घेतला. नंतर श्रद्धा अंधश्रद्धा हा विषय घेतला, स्त्री भ्रूणहत्या हा विषय, म्हणजे अनेक विषय आम्ही त्यामागे हाताळले. पण आता प्रत्येक सदस्य माझा जो आहे तो संसारामध्ये आहे आणि त्यांचे स्वतःचे संसार असल्यामुळे त्यांना घरामध्ये सुद्धा लक्ष द्यावं लागतं. पुन्हा आमच्याकडे काही फंड असा कोणी येत नाही की कोणी स्वहस्ते देत नाही आहे की लगेच कुणी येईल आणि आपल्याला मदत करेल, आणि या आशेत सुद्धा आम्ही नाही. आम्ही जेवढा आमच्या स्वखर्चाने आम्हाला करता येईल, आजूबाजूला जेवढा परिसर आम्हाला सुधारित करता येईल किंवा अज्ञान काढता येईल किंवा सावरता येईल, त्यांना सावरण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर ते स्वखर्चातून करतोय आम्ही. तर आस्था फाउंडेशन ही आता 2021ला उदयास आली की माझे मिस्टर आहेत आणि त्यांचा फ्रेंड सर्कल आहे. मग त्यांचा विचार असा झाला की आपण अनेक विषय हाताळू शकतो, की जसं महिला सक्षमीकरण आहे, कुपोषण आहे, श्रद्धा अंधश्रद्धा आहे, तसंच काही मुलं आपल्या मातीतली खूप हुशार आहेत, जे कला कौशल्य म्हणा किंवा त्यांच्यामध्ये गुण असे आहेत की आर्थिक वाचून अडतायत किंवा प्रशिक्षणा वाचून अडतायत, तर त्यांना योग्य मार्गदर्शन, ट्रेनिंग देऊन आणि आपल्या मातीतली मुलंही चांगल्या चांगल्या पदावर जाऊ शकतात, अधिकारी होऊ शकतात किंवा क्रीडा क्षेत्रात ते त्यांचं नाव मिळवू शकतात. तर अशा स्तरावर जर त्यांना मार्गदर्शन असलं किंवा पाठबळ असलं किंवा सहकार्य असलं, कोणाचं तरी मार्गदर्शन असलं, तर ते योग्य ट्रॅकला जातील आणि ते त्यांचं आभाळाचं स्वप्न पूर्ण करायला कुठेतरी आपण त्यांना मदत करू. तर या हेतूने आस्था फाउंडेशन ही एक 2021ला उदयास आली. आणि मग महिला सक्षमीकरण, आता हा कुडूस एरिया झाला, तर तिथे आता गावागावात तर आपण ट्रेनिंग देतो महिलांच्या मागणीनुसार, इच्छेनुसार, गरजेनुसार की त्यांना कुठलं ट्रेनिंग पाहिजे, तर ते इथे येऊन मग काहीतरी केंद्र पाहिजे आपलं. तर 2019-20ला कोरोना आला, त्यामध्ये आपण महिलांना दिलेला रोजगार ठप्प झाला, कारण सगळं स्टॉप झालं होतं तेव्हा. मग पुन्हा नव्याने सुरुवात केली आणि मग कुठेतरी केंद्र पाहिजे आपलं की जिथे सगळ्या महिला एकत्र जमतील, ते त्यांना ज्यांना पाहिजे जसं त्यांच्या मनामध्ये आहे की आम्हाला हा कोर्स हवा आहे, तर त्या तिथे नाव नोंदणी करतील, त्यांना एक वेगळं स्थान मिळेल. म्हणून आस्था फाउंडेशनचं एक आपण गाळा सुरू केला स्वतंत्र, की तिथे टेलरिंग, पार्लर, की कुडूस हा नाका आहे, सेंटर आहे, त्याच्यामुळे इथे आजूबाजूच्या सगळ्या गावातल्या महिला, इथे शाळा आहेत, इथे दवाखाने आहेत, म्हणजे जी जी महिला इथे येते तिथे आपलं हे पाहून किंवा कोणाच्या तरी थ्रू ती इथे येते, भेट देते, नाव नोंदणी करते. तिला पार्लर पाहिजे असेल तर पार्लर करते, टेलरिंग पाहिजे असेल, मसाल्याचे पदार्थ बनवायचे, मायक्रो बनवायचे, म्हणजे तिच्या इच्छेनुसार ती इथे येते. प्लस इथे आली तर तिला नुसतं ते शिक्षण मोफतच नाही मिळत, तर तिला ती त्याचं प्रमाणपत्रसुद्धा मिळतं की ज्या पण स्कीम येतात तर त्या स्कीमचा तिला लाभ मिळावा म्हणून आपण शासकीय प्रमाणपत्रसुद्धा त्याचीही सोय केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी तर महिला येते येते थकून भागून येते. आमच्या ट्रेनरला मी सांगितलं आहे की फक्त शिक्षण देण्याचं काम करू नका तुम्ही, तर त्या महिलेच्या मनामध्ये अनेक वादळे असतात. संसारातली महिला आहे, दुःखी असते, त्रासलेली असते, कोणाला कुठलं टेन्शन असतं, प्रत्येक महिला ही येते, पण एका महिन्यात तिच्या इथे मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करते, ती अगदी मनातलं सांगते, म्हणजे असं वातावरण यांनी निर्माण केलेलं आहे.
नक्कीच, म्हणजे आपण इथे जे प्रशिक्षण देतो याच्यासोबत महिला सक्षमीकरण सारखं म्हणजे आपण प्रयोग इथे राबवतोय आणि त्यांच्या मनातल्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा सुद्धा आपण इथे प्रयत्न करतोय आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये एक चांगलं स्किल निर्माण होईल, कुठेतरी एक त्यांचा वेळही चांगल्या प्रकारे घालवता येईल, यासाठी आपण हा जो एक इथे उभारला आहे आस्था केंद्र, तर याच्या माध्यमातून आम्हालाही खूप अभिमान वाटतो की या परिसरामध्ये आपण अशा पद्धतीने महिलांसाठी कुठेतरी आपण एक चांगला प्लॅटफॉर्म उभा करून दिला आहे.
हां, बरोबर. बरोबर. महिलांमध्ये खूप कलागुण असतात, पण संसारामध्ये त्या कुठेतरी त्यांनी स्वतःला इग्नोर केलेलं आहे. माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही स्वाभिमानाने जगा. प्रत्येकाला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आहे. आयुष्य सुंदर आणि मोजकं आहे, दुर्मिळ आहे, त्याच्यामुळे ते संपण्या अगोदर स्वतःचं काहीतरी असं निर्माण करा विश्व, की जेणेकरून तुम्हाला दुसऱ्यापुढे हात पसरायला लागले नाही पाहिजे किंवा संसाराला एक मदत झाली पाहिजे. कारण की आज कलियुग आहे, वाढतं सगळंच म्हणजे महागाई वाढलेली आहे, त्याच्यामुळे एका माणसाला दोन हात आहेत आणि दोन हाताने तो काही संसार सांभाळू शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर पण खूप तणाव असतो. मग महिलेने जर त्या दोन हातामध्ये आणखीन आपले दोन हात केले आणि चार हात मिळून जर काम झालं, व्यवस्थित रोजगार आला, निर्माण केला आणि दोन पैसे घरामध्ये जास्त आले, तर ते त्यांच्या मुलांना पण उत्तम शिक्षण देऊ शकतात. यामागे एवढाच हेतू की महिलेने सुद्धा स्वाभिमानाने जगले पाहिजे आणि एक महिला सुशिक्षित झाली तर तिचा घराचा दर्जा उंचावतो, तिला अभिमानाने स्वाभिमानाने जगता येतं, समाजात तिला मान सन्मानाचं स्थान मिळावं म्हणून हे सगळे आपले प्रयत्न चालू आहेत.
नमस्ते, माझं नाव शुभांगी बाळासाहेब राजगुरू. मी तर आस्था फाउंडेशनमध्ये ट्रेनर म्हणून टेलरचं ट्रेनिंग देते आणि मानसी मॅडम यांनी, आस्था फाउंडेशनच्या अध्यक्ष, त्यांचे मी खूप आभारी आहे का इथं त्यांनी महिलांसाठी चांगल्या योजना आणलेल्या आहेत. घर बसल्या महिला चांगल्या पद्धतीत स्वतःचे व्यवसाय शिकून चालू करू शकतात. आणि इथं माझ्याकडं तरी 800-900 महिला शिकून गेल्यात. बऱ्याच महिलांनी स्वतःचे व्यवसाय पण चालू केलेत आणि खूप आनंद होतोय का मला इथं ट्रेनर म्हणून ठेवलं आहे आणि मी त्याला शिकवताना खूप आनंद होतोय मला की त्या माझ्याकडून काहीतरी शिकतायत. आणि खूप इथं गरीब श्रीमंत असा मतभेद केला जात नाही आणि कोणत्या वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही. तुम्ही या, महिलांनी शिकून जा. घर बसल्या महिला खूप चांगला व्यवसाय चालू करू शकतात. इथं cake making, micron, parlour, tailor, डिझाईनचे blouse, dress वगैरे सगळे शिकवलं जातं. मसाल्याचे पदार्थ, काच पेंटिंग हे पण शिकवलं जातं. आणि महिलांनी अजून पण या आणि स्वतःचे नाव द्या. मी इथं नाव घेते ना. पार्लरचं एक महिन्याच्या नंतर पार्लर चालू होतं. एक महिना पार्लर शिकवलं जातं, एक महिना गॅप दिला जातो, एक महिन्यानी परत पार्लर चालू होतं. आणि टेलरचं ट्रेनिंग सतत चालू आहे. हे ड्रेस शिवतायत. हे आता 15 दिवसापासून येत आहेत. यांना ड्रेस, डिझाईनचे ड्रेस वगैरे सगळं शिकतात त्या. आणि तुम्ही पण या, इथं चांगला लाभ घ्या. महिलांसाठी चांगली योजना आहे. आता ही 2-3 दिवसापासून येते. हिला पेपर कटिंग शिकवली मी. आता मशीनवर बसून ती स्वतः ब्लाऊज शिवते. तिचा पण आता तिसरा ते चौथा ब्लाऊज चालू झालेला आहे आणि हिने ड्रेस पण शिवलेला आहे. इथं कटिंग चालू आहे. या पण नवीनच आहे, आता 8 दिवस झाले येत आहेत. त्यांनी दुसरा ब्लाऊज कटिंग करायला घेतलेला. पेपर कटिंग झाले यांचं. या पण येत आहेत. या पण माझ्याकडे आता महिना झाला शिकतायत त्या माझ्याकडं. यांचं पण काच पेंटिंग, मायक्रोन यांचे सगळे क्लासेस झालेले आहेत. या पण शिकतायत.
नमस्कार, माझं नाव मनीषा हर्ष शेलार. मी मायक्रोन, काच पेंटिंग, ग्लास पेंटिंग तसेच मसाल्याचे पदार्थ, लोणचे, पापड, हळद अशा वस्तू घरगुतीच बनवते. आमच्या आस्था फाउंडेशनमधून आम्ही महिलांना पण शिकवतो. आमच्याकडे 2 ते 3 2000 महिला शिकून गेल्या.
पहिला दुसरा घेणे का
तर ह्या वस्तू अशा आम्ही टिकाऊपासून
आता हा?
वस्तू अशा शोभेच्या बनवतो. महिला भरपूर बनवतात. लग्नात ऑर्डर बी देते मी, महिलांना पण देते आमच्या आस्था फाउंडेशनमधून.
कितना आहे?
तसेच हे धाग्यांचे झुंबर, हे परत पर्स अशा भरपूर गेल्यात लग्नामध्ये पण महिलांनी आमच्या बनवल्या.
8 आहे ना? 8 तो 5 दिला पहिला.
हे
हा, 8 का आता 4. हा.
पेंटिंग हे आमचे महिलांना भरपूर बनवले लग्नामध्ये, म्हणजे ऑर्डर देतात.
तसेच ह्या माझ्याकडून शिकल्या ह्या ताई, त्यांनी भरपूर वस्तू बनवल्या, त्यांना फायदा पण झाला भरपूर. त्या सांगतात कोण असल्या तर आमच्या आस्था फाउंडेशनमध्ये जा, अशा अशा ताई शिकवतात. त्यांनी भरपूर सहकार्य केलं. तसेच मानसी मॅडमकडं पण, राजगुरू ताईंकडे पण आमच्या महिला येतात, त्या पण सांगतात. आणि मी दुपारी 2 ते 5पर्यंत क्लास घेते.
नमस्कार, माझं नाव कल्याणी कल्पेश पाटील. मी आस्था फाउंडेशनमध्ये पार्लरचे ट्रेनर म्हणून आहे आणि आतापर्यंत पार्लरच्या ट्रेनिंगमध्ये मी 2 वर्ष झाली इथे काम करते आणि आतापर्यंत पार्लरच्या ट्रेनिंगमध्ये 200 ते 300 महिला शिकून गेल्यात. आणि आमची बॅच असते की 20-25 महिलांची एक बॅच करायची आणि मग एक महिना त्यांना शिकवायचं आणि ते मोफत आहे, एक महिना शिकवायला मोफत आहे. आणि जरी त्यांना एक महिन्याच्या वर झाला, एखादी नाही शिकली तर तिला पण आम्ही हाताला धरून शिकवतो. म्हणजे आयब्रो पार्लरमध्ये कसं आयब्रो म्हणजे सगळ्यात मेन, ते हाताला धरून त्यांना शिकवायला लागतं. आणि आयब्रो मेन आले म्हणजे इतर स्टेप त्या फेशियल झालं, ब्लीच झालं, हेअर कटिंग झाल्या तर ते त्यांना बरोबर येतं म्हणजे शिकवल्यावर त्यांना. आणि त्याच्यानंतर ते आता शिकून गेलेले आहेत. काही महिला अशा आहेत की त्यांना प्रत्येक वेळी नवऱ्याकडे पैसे मागायला लागतात, तर मग त्या आपल्या बिल्डिंगमध्ये झाल्या किंवा सोसायटीमध्ये तर स्वतःचं म्हणजे करून त्या 100-200 रुपये येतात त्यांना, म्हणजे त्यांना त्यांचा त्यांचा त्यांना खर्च होऊन जातो. अशा म्हणजे महिलांसाठी रोजगार मिळवून दिला आहे आस्था फाउंडेशनमधून.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.